चला, पाऊस पण भरपूर पडतोय, छत्री घ्यायला लागेल आपल्याला. लागला वाटतं. साईज.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण आलो आता तल्यावर गल फिशिंगला आणि गलाला घास लावण्यासाठी मित्रांनो आज चेंदे पकडणार तल्यामधूनच. तर या छोट्या तल्यामधून आपण चेंदे पकडणार आहे गलीला घास लावण्यासाठी. चला बघू आज किती तिलापी कटला भेटते. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला भेटू आता गल फिशिंग करताना.
चला, पाऊस पण भरपूर पडतोय, आता छत्री घ्यायला लागेल आपल्याला. चला बघू आज किती भेटतात.
बघा काठी आणि गल त्यांना अगोदर रेडी केलेला होता. चला आता बघू, पहिला घास लावून घेऊ. हे बघा चेंद्या तल्यातून काढलेला, पेरीत भरलेला मित्रांनो. चला बघा आता कसा मी घास लावतो. हे असं बघा तोंडातून घालायचं आणि शेपाच्या साईडसून बाहेर काढायचं. चला घास लावून घेतला, बघू किती कटले भेटतात. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला फुल धमाल येणार आहे. पाऊस पण भरपूर तुफानी आणि पहिला तर आपण गल टाकलाय. बघू आता काय लागते, लागण्याची शक्यता कमी आहे तरी पण बघू. फ्रायसाठी आपल्याला चार पाच लागले तरी काम पचास. आता बघू, काय नाही लागत, भरपूर टाइम झाला तरी नाही लागत. पाऊस भरपूरच पडतोय त्याच्यामुळे बहुतेक लागणार नाही.
लागला वाटतं.
ते पण आपण ट्राय करू. लागला, चांगली साईज आहे, मस्त हाय, कडकच, एकच नंबर पीस बघा हाय, कडक साईज
साईज
तिलापी आणि कडक साईज बघा, बिग साईज, एकच नंबर. काढून घ्या पहिला. खूप पण चांगला अटकला बघा.
सटाकला पण नसतं, एकदम भारी हुक लागला. एवढा भारी लागला ना, पूर्ण आरपार गेला. साईज बघा काय कडक, मासात भरलेला मित्रांनो. चला तर बघू परत. एकटा झाला आपला, बोनी चांगली झाली. चला आता पुढं बघू काय लागतंय. फुसकी तर देते. एकच नंबर लागला, एकच नंबर. पाचास कामच पाचास. साईज पण कडक आहे. मादी मित्रांनो, व्हाईट दिसते बघा, मादी आहे, कडक आहे पण एकच नंबर. साईजच बघा मित्रांनो काय कडकच आहे. काटा लागला ना तर एकदम बेकार. असली साईज बघा. खूप एवढा अटकला नव्हता, नशीब केला नाही. बाटलीत टाकून घेऊया. थोडं दोन झाले आपले. मस्त साईज आहे, कडक. तिसरा पण लागला. टाकला काही गेला आणि लागला काही. साईज छोटी आहे. बघूया चला कसं आहे. मस्त आहे रे, छोटी आपल्या फ्रायसाठी मस्त आहे मित्रांनो. खायला फक्त श्राव्य आणि मी, बाकी सर्वांचा उपवास. त्याच्यामुळे आपल्याला पाच सहा लागले तरी काम पचास फ्रायसाठी. पाऊस भरपूर, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झालाय, नाही तर कटला भरपूर लागला असता. लागला हा बघा, चांगली साईज आहे वाटतं. नाही, पातळ साईज, याला सोडायला लागेल मित्रांनो. याला मांस नाही, डोका मोठा, त्याची शेपूट बारीक, असा कटला. तिलापी त्याला सोडू ना, एक दोन महिन्यात आपला चांगला साईज होईल. तर छोटा असला तरी चालेल, पण भरीव पाहिजे. खायला एक नंबर टेस्ट. बघा हुक लागला ना त्याचे एकदम बेकार लागला. चलो हुक चांगला निघू दे, निघाल तर मस्त. चला टाकून देऊ तल्यामध्ये, जाऊ दे जा. बघूया, लाग लागला. टाकल्या टाकल्या मित्रांनो लगेच लागला. टाकला काय आणि लागला काय. मस्त साईज आहे, छोटी आहे मित्रांनो. अशी छोटी असली तरी चालेल, पण असा भरीव पाहिजे. साईडसून पूर्ण फुगलेला असा कटला असेल ना मित्रांनो, खायला पण एक नंबर.
बघा काय टाकते काय आणि लागते काय. मित्रांनो आपण मोठा डोका झालेला, शेप बारीक डोका मोठा, याला पण आपण सोडून देऊ. साईज चांगली होती मोठी, पण शेप त्याला बारीक झाले, खाना कमी पडला त्याला. चला जाऊ दे, बघूया आता परत काय लागते काय. पावसामुळे मित्रांनो मोठा कटला लागतच नाही. लागला चांगल्या साईजचे, मस्त आहे वाटते, एकच नंबर. चल काम पचास, कडक साईज, बिग साईज मित्रांनो. चौथा कटला असेल, दोन आपण टाकले का लागला नाही, परत बघू. मस्त साईज लागते कडक. भरपूर टायमाने मित्रांनो लागला हा बघा, भरपूर जवळजवळ अर्धा तास गेल्यानंतर आपल्याला साईज लागली. मस्त साईज आहे, कसं हलते बघा, एकच नंबर कडक. खूप का टाकते बघा, पटापट लागले, एकच टाइम गेला लागायला. तर बघू पुढं काय लागते काय. काम झालंय पचास, तर दोघांना पाहिजे, श्राव्याला आणि मला फ्रायसाठी. त्यांना बघा एकच नंबर साईज, काय कडक बिग साईज, लाठ्या लागल्या लाठ्या, असला आहे बघा. हुक पण काय लागलाय, पार गालपाट फाटला त्याचा बघा. एकच नंबर काय साईज बघा. नाही खाला घास मित्रांनो, आपल्या घास संपले. शेवटचा होता त्यात ट्राय केली पण नाही. चला आता गल ठेवू काठीला लावून बघा. चला काठीला लावून घेतला आणि आता आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो कटले किती मिळाले ते. हे बघा उचक्याला कटले, कसली साईज बघा. हा पहिलाच आपल्याला लागलेला बिग साईज, एकच नंबर.
मित्रांनो आज आलो आपण गल फिशिंगला तल्यावर आणि आपल्याला कटले मिळाले सात ते आठ आणि पाऊस पडते एकदम तुफानी, एकदम बेकार. त्यात आपण गल फिशिंग केली आणि कटले मिळाले सात ते आठच. चला आता व्हिडिओ इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.